गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आपल्या मनासाठी वचन आहे योहान याचा सहावा अध्याय सत्ताविसावा वचन. नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जो देव ह्याने ज्यावर शिक्का मारला आहे तो मनुष्याचा पुत्र तुम्हाला सार्वकालिक जीवनासाठी टिकणारे अन्न देईल, त्याच्यासाठी श्रम करा. आजच्या आपल्या मनाच्या वचनात प्रभू येशू आपल्या शिष्यांना फार मोलाचे मार्गदर्शन करीत आहे. नाशवंत अन्नासाठी आपण अमर्याद असे श्रम करत असतो आणि जगात ते आवश्यक आहेत. पण हे श्रम करत असताना आपण सोयीस्करपणे हे विसरतो की सार्वकालिक जीवनासाठी टिकणाऱ्या अन्नाची देखील आपणास गरज आहे आणि ते आपणास मिळवायचे आहे, आणि ते आहे ख्रिस्तावरील आमचा विश्वास. पत्नीच्या मृत्यूनंतर एका श्रीमंत माणसाने आपल्या एकट्या मुलाला सांभाळण्यासाठी एक नोकर ठेवला. नोकराने मुलाचा सांभाळ वीस वर्षापर्यंत केला. सरकारच्या सक्तीच्या आदेशाप्रमाणे मुलास सैन्यात सेवा करणे सक्तीचे झाले. पुढे सीमेवर लढण्यास गेल्यावर त्याचा मृत्यू झाला. सीमेवर जाण्याच्या एक दिवस आधी त्याच्या एका मित्राने सैनिकांच्या छावणीत त्याचे एक तैलचित्र काढले. युद्ध संपल्यावर सर्व सैनिक आपल्या घरी परतले. त्याच्या मित्रांनी त्या मुलाला मुलाच्या वडिलांना त्याची पेटी व त्याचे तैलचित्र दिले. आपल्या आयुष्यातील शेवटचे दिवस वडिलांनी मुलाचे तैलचित्र पाहून घालवावेत. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीला कोणीच वारस नसल्यामुळे देशहितासाठी वडिलांनी संपत्तीचा लिलाव सरकारने करावा असा लेख लिहून ठेवला. पण मृत्यू पत्रात एक अट त्यांनी ठेवली.
सर्वप्रथम माझ्या मुलाच्या तैलचित्राचा लिलाव करावा, मगच पुढील कार्यवाही करावी. लिलावात मुलाचे तैलचित्र घेण्यास कोणीच बोली लावित नाही. एक वयस्कर म्हातारा आपल्या आयुष्यातील उपजीविकेतून शिल्लक असलेल्या दहा पौंडाच्या बोलीत त्याने ते चित्र घेतले. सहज त्याने चित्राच्या मागील बाजूस पाहिले तर त्यावर, जो हे चित्र विकत घेईल त्यास माझी सर्व संपत्ती द्यावी, असा श्रीमंत माणसाचा आदेश होता. न कळत तो म्हातारा व्यक्ती संपत्तीचा मालक झाला. खरे तर त्याने ते चित्र संपत्तीसाठी विकत घेतले नव्हते, तर त्या मुलाच्या प्रेमापोटी विकत घेतले होते, कारण त्या मुलाचा सांभाळ त्याने वीस वर्षपर्यंत केला होता. तो हाच नोकर होता. पवित्र शास्त्र आम्हाला असे सांगते, ज्याने आपल्या स्वतःच्या पुत्रास राखून न ठेवता त्याला आपल्या सर्वांकरिता समर्पण केले, तो त्याच्याबरोबर आपणास सर्व काही कसे देणार नाही? रोमकरास पत्र याचा आठवा अध्याय बत्तीसावं वचन. आणि आज पासून पुढे हा अनुभव घ्या. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनात प्रथम स्थान द्या. त्याला मिळवण्याचा प्रयत्न करा आणि जगातील सर्व यश आणि संपत्ती तुमच्या अपेक्षेपेक्षा अधिक तुमच्या हातात आहे याची साक्ष संपूर्ण जगाला द्या. प्रेमळ ख्रिस्ता, मला सर्व काही देण्यासाठी तुझा हात कधीच तोडका पडला नाही. हा माझा विश्वास आहे. मी तुझा आभारी आहे. मी ख्रिस्ताचा आहे व माझा ख्रिस्त माझा आहे. आमेन.